अय हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता सकाळची वेळ आहे आणि आज मला दह्याचं लोणी काढून त्याचं तूप करायचं आहे आणि मी एक्स्ट्राचं काम आहे ते, त्यामुळं मी सगळं माझं जेवण खाणं पिणं सगळं झालं आहे, पोरांचं पण झालं आहे सगळं खाऊन पिऊन. आणि आता मी एक्स्ट्राचं काम आहे ते करायला लागलेले आहे. आणि ही दोघं जण बघा इथंच बसलेत वर, आधी इथं बसले आणि रुद्र इथं बसलेला आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, माझ्याबरोबरच दोघं पण असतात किचनमध्ये, मग त्यामुळे तर परवा कुकर घेऊन गेला तर रुद्रा बाहेर खेळायला, रुद्रा म्हणजे गोल्या. तर आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगणार आहे माहिती आहे का, तर मी आता दह्याचं लोणी करायला घेतले आणि प्रत्येक वेळी असं लोणी येईल असं काय नसतं, उन्हाळ्यामध्ये लोणी येतच नाही, किती पण त्याला घुसळा ताकाला त्या, पण लोणी काय येत नाही. तर काय करायचं सांगते तुम्हाला. आता मी इथं लोणी तयार केलेलं आहे, पण म्हणजे लोणी आलं आहे ताकाला तयार, ही दह्याला लोणी आलेलं आहे. तर कधी कधी काय होतं, लोणी येत नाही, तर काय करायचं, थोडंसं कोमट पाणी करायचं आणि थोडंसं कोमट पाणी करून टाकायचं त्यात. आणि आमचा गोल्या बसला आहे बघा आता इथं, त्याला आता लय हौस आली आहे ताक घुसळायची. ते बघा कसं आहे, काय शिकवायची गरज लागत नाही आणि काय नाही, सगळं माझं बघून करत असतोय. बघितलं कसं आहे. तर आत्ता तुम्हाला मी जी आयडिया सांगितली ना ती बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा माहीत नसेल, तर तुम्ही पण ताकाचं म्हणजे दह्याचं लोणी करत असाल आणि लोणी येत नसेल तर ही पद्धत माझी नक्की वापरून बघा. ह्याच्यात फक्त गरम पाणी करायचं, एकदम गरम नाही करायचं, कोमट पाणी करायचं. आणि अभिनय कसे करायला लागले बघा, मागं <laughs> नाचायला लागलेले दोघं जण कार्टून आहे नुसते. तर चला आता मी हा व्हिडिओ आहे तो येणारच आहे, आज ना तर उद्या येणार आहे. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना म्हणजे ज्यांना येत नाही, कुणाला माहिती नाही त्यांना शेअर करा. Bye bye.